द. मा. मिरासदार यांच्या खडे आणि ओरखडे या विनोदी कथासंग्रहातून नवा खेळ खेळूया सारे आपण नावाचा विनोदी लेख. नवीन शालेय वर्षाचा पहिलाच दिवस. गुरुजी मोठ्या उत्साहाने वर्गात प्रवेश करतात. वर्गात दंगामस्ती, प्रचंड आरडाओरडा चालू आहे. वर्गप्रमुख हताश होऊन टेबलापाशी उभा आहे. गुरुजी म्हणतात चकित होऊन, अरे काय गोंधळ चाललाय वर्गात? आज पहिलाच दिवस नवीन वर्षाचा. एक जण म्हणतो, दंगामस्ती गोंधळ नाही सर, आम्ही सगळे मिळून एक नवीन खेळ खेळत आहोत. गुरुजी म्हणतात, नवीन खेळ? कसला खेळ? दुसरा म्हणतो, आम्ही लोकसभा लोकसभा आम्ही लोकसभा लोकसभा खेळ खेळतो आहोत. गुरुजी म्हणतात, लोकसभा लोकसभा खेळ म्हणजे काय? तिसरा म्हणतो, वा गुरुजी, कमाल झाली तुमची. परवा दोन दिवस किती सुंदर खेळ चालला होता दूरदर्शनवर, नाही पाहिलात तुम्ही? पहिला विद्यार्थी म्हणतो, पहिल्या दिवशी पहिली इनिंग झाली, दुसऱ्या दिवशी सेकंड इनिंग झाली, तुम्ही नाही पाहिलीत? आम्ही तर हा नवीन खेळ बघण्यात अगदी गुंग होऊन गेलो होतो. इंग्लंडमध्ये चालू असलेली क्रिकेट मॅचसुद्धा आम्ही त्यामुळे पाहिली नाही. फार मजा आली. गुरुजी म्हणतात डोक्यात प्रकाश पडून, हा हा, आता आलं लक्षात. परवा लोकसभेत विश्वास प्रस्तावावर जी मनोरंजक चर्चा झाली ती म्हणता होय तुम्ही? मग बरोबर आहे. मी सुद्धा पोटभर ऐकली ती चर्चा दोन दिवस. अरे दुसऱ्या दिवशी आपले बहुसंख्य खासदार जेवायला म्हणून बाहेर पडले ना, चर्चा तशीच चालू असताना पण मी अजिबात उठलो नाही. अटल बिहारी त्यागपत्र द्यायला निघून गेले तेव्हाच मी उठलो. दुसरा म्हणतो, हा नवीन खेळ आवडला आम्हाला गुरुजी, त्याचीच आम्ही वर्गात प्रॅक्टिस करीत होतो आता. गुरुजी म्हणतात, हा खेळ तुम्हाला इतका का आवडला मुलांनो? त्याची काही वैशिष्ट्य मला सांगाल? तिसरा विद्यार्थी म्हणतो, मुख्य म्हणजे खेळाडूंच्या संख्येवर बंधन नाही गुरुजी, यात खेळाडूंच्या संख्येवर बंधन नाही. चार पाचशे खेळाडूसुद्धा यात एकदम भाग घेऊ शकतात. पहिला म्हणतो, सभापती नावाचा एकच प्रेक्षक असतो या खेळाला. खेळाडू जास्त आणि प्रेक्षक एक. हे या खेळाचं वैशिष्ट्य आहे. तुमच्या नाही लक्षात आलं? गुरुजी म्हणतात, आलं आलं. आणि गंमत म्हणजे हा एकमेव प्रेक्षकच सगळ्या खेळाडूंना गप्प बसा गप्प बसा शांत राहा म्हणून सारखं सांगत असतो. खेळाडूंनी खेळ खेळू नये म्हणून त्याची धडपड चालू असते. आहे खरा हा जगावेगळा मनोरंजक खेळ. आणखीन दुसरा म्हणतो, खूप मोठ्यांदा आरडाओरडा करता येणं ही आतल्या खेळाडूची कसोटी असते. आवाज चढवून तावातावानं भांडणं हे जमलं पाहिजे तरच या खेळात भाग घेता येतो, असा बहुसंख्य नियम असावा या खेळाचा. तिसरा विद्यार्थी म्हणतो, सर, हा बंड्या म्हणतो या खेळाचे आणखी किती नियम आहेत? गुरुजी म्हणतात, होय रे बंड्या, तुला काय माहीत या खेळाचे नियम? इतक्या लहानपणी हा खेळ खेळता येत नाही. बंड्या म्हणतो, मी नाही सर, माझे वडील या खेळाची माहिती सांगत होते. गुरुजी म्हणतात, बरोबर आहे. बंड्याचे वडील पूर्वी म्युनिसिपाल्टीत, विधान परिषदेत हा खेळ खेळलेले आहेत. लोकसभा आणि कसोटी सामना. त्यांना यातले बारीक सारीक नियम पाठ असणारच. ते काय सांगत होते? बंड्या म्हणतो, ते म्हणत होते विश्वासाचा ठराव असो नाहीतर दुसरा कुठलाही असो, खेळाडूंना मुद्द्याला धरून भाषण करायची मनाई असते यात. मुद्दा सोडून शक्य तितकं असंबद्ध अन कंटाळवाणं भाषण करता आलं पाहिजे, तो खरा कुशल खेळाडू. गुरुजी म्हणतो गुरुजी म्हणतात, अगदी खरं आहे. बंड्याचे वडील तर स्वतःच या कलेत फार कुशल आहेत. मी त्यांची कितीतरी भाषणं ऐकलीत. ऐकलीत म्हणण्यापेक्षा ऐकण्याचा प्रयत्न केला आहे. कुठलाही विषय असो, ते एकच ठराविक भाषण करतात. पृथ्वीची उत्पत्ती कशी झाली इथून ते भाषणाला सुरुवात करतात अन अगदी शेवटच्या दोन मिनिटात ते पिण्याच्या पाण्याची टंचाई या मुख्य विषयाकडे येतात. पहिला विद्यार्थी म्हणतो, त्या दृष्टीने सर कोणते खेळाडू तुम्हाला आदर्श वाटले? गुरुजी म्हणतात, रामविलास पासवान नावाचे खेळाडू यात अत्यंत कुशल, सर्वांनी धडे घ्यावेत असे वक्ते. इतकं असंबद्ध, पाल्हाळिक आणि तरी मनोरंजक भाषण करणं ही अवघड कला आहे मुलांनो. दुसरा विद्यार्थी म्हणतो, ममता बॅनर्जी या महिला खेळाडू आरडाओरडा करण्याच्या बाबतीत मला फार गुणी वाटतात. नुसता थयथयाट करतात बोलताना. त्या नृत्यकलेत पण प्रवीण आहेत काय गुरुजी? गुरुजी म्हणतात, मला नक्की माहीत नाही, पण शक्य आहे. बंगाली लोक हाडाचे कलावंत असतात. लहानपणी कदाचित त्या नृत्यकला शिकल्याही असतील, त्याचा काय नेम. पण आता केलंच तर त्या फक्त तांडव नृत्यच करतात, एवढं माझ्या लक्षात आलं आहे. बंड्या म्हणतो, सध्या गुरुजी माझे वडील उर्दू शेर म्हणून दाखवायला शिकतायत. या खेळात ते एक लागतं असं ते म्हणाले.
पहिला म्हणतो, अरे उर्दू शेर अन हा खेळ याचा काय संबंध गुरुजी? गुरुजी म्हणतात, विधानसभेत लोकसभेत भाषण करताना मधून मधून उर्दू शेर म्हणून दाखवून आपली रसिकता जगजाहीर करायची चाल अलीकडे आहे खरी. दुसरा म्हणतो, परवा आपले पवार काका पण भाषण करताना उर्दू शेर वाचून दाखवीत होते. त्यांना त्याचा अर्थ तरी माहीत होता गुरुजी? आम्हाला तरी काही कळत नाही. गुरुजी म्हणतात, चांगला मार्मिक प्रश्न विचारलास. उर्दू शेर म्हणजे आपल्याकडच्या भटजींच्या मंत्रांसारखे असतात. भटजींना पण त्या संस्कृत मंत्रांचा अर्थ ठाऊक नसतो, पण ते धडाधडा म्हणायचे असतात. उर्दू शेरांचं पण तसंच असतं बहुतेक. ते म्हणून दाखवायचे. फक्त वा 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 म्हणणारी दहा पाच माणसं जवळपास तयार ठेवायची म्हणजे झालं. पहिला विद्यार्थी म्हणतो, हां, आता आलं ध्यानात. गुरुजी म्हणतो, बंड्या, तुझे वडील उर्दू शेर कशासाठी शिकतायत? बंड्या म्हणतो, ते म्हणाले, हे देवेगौडांचं सरकार कडबोळं सरकार आहे. एक चूल अन पन्नास आचारी. स्वयंपाकाचं नक्कीच वाटोळं होणार. त्यामुळे मला काँग्रेसचं तिकीट नक्की. निवडून आलो तर शेर म्हणून दाखवायची तयारी असावी. दुसरा म्हणतो, सर, हे देवेगौडा कोण? आम्हाला तर त्यांचं नावही फारसं माहीत नव्हतं. ते कसे काय एकदम पंतप्रधान झाले? गुरुजी म्हणतात, ते कर्नाटकचे मुख्यमंत्री होते मुलांनो. असतं एखाद्याचं नशीब जोरावर, झाले पंतप्रधान. आपण इतके दिवस ते गाणं ऐकत होतो ना, मराठी पाऊल पडते पुढे. आता ते बदललं पाहिजे. आता कानडी पाऊल पडते पुढे असं म्हणायला शिकलं पाहिजे. पुरे मुलांनो, आज पहिलाच दिवस आहे. आज इतकंच पुरे. द. मा. मिरासदार यांचा नवा खेळ खेळूया सारे आपण येथे समाप्त.